आज आपण इथे गुळाच्या गोड पुड्या बघणार आहे. ह्या पुड्या एकदा बनवून ठेवा आणि महिना ते दोन महिने तुम्ही खाऊ शकतात. अशा पुड्या मी बनवून दाखवणार आहे. प्रत्येक वेळेस गृहिणीला लाटायच्या आणि करायच्या खूप कंटाळा येतो किंवा पाहुणे वगैरे आले तर पटकन करायचं म्हणलं तर खूप वेळ जातो त्याला. तर त्यासाठी मी तुम्हाला इथे एक नवीन पद्धत सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला आषाढमध्ये कितीही पाहुणे आले तरी तुम्ही हे पटकन पाच मिनिटात तयार करू शकता. तर त्यासाठी आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे आणि त्याच वाटीने पाणी पण घ्यायचं आहे. आता गॅसवरती ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. आता आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून तो पटकन पातळ होईल. इथे गूळ आपल्याला जास्त गरम नाही करायचा आहे किंवा हे पाणी उकळायचं नाही आहे, फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. आता इकडे मी गूळ वितळून घेते, बघू शकतात. आणि गाव गावाकडचा गूळ असल्यामुळे त्याचा कलरसुद्धा मस्त आलेला आहे बघा, चॉकलेटी. तर गूळ मस्त असा पातळ झालेला आहे. दोनच मिनिटात आपण हा पातळ करून घेतलेला आहे आणि राहिलेले गुळाचे खडे आहेत ते सुद्धा मी वितळून घेते. आणि अजिबात उकळी वगैरे काही आणायचं नाही आपल्याला, मीडियम गॅसवर मी हे करून घेतलं. आता थंड होण्यासाठी साईडला ठेव. त्यानंतर दुसऱ्या टोपामध्ये आपण ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या गव्हाचे पीठ घ्यायचे. त्यानंतर दोन चमचे बेसन मी इथे वापरते बघा. आणि मी याच्यामध्ये अजून एक सिक्रेट साहित्य घालते, त्यामुळे आपली पुडी छान अशी मऊसूत राहते जास्त वेळ. तर त्यासाठी दोन चमचे इथे मी मैदा घालणार आहे. आणि मैदा घातल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे चिमूटभर. नंतर बघा पाणी थंड झालेलं आहे, ते आता आपल्याला थोडं थोडं करत त्याच्यामध्ये घालत जाणार आहे. अर्धं मी घालून घेते, लागलं तर आपण राहिलेलं परत घालणार आहे. तर आता हे हाताने मळून घ्यायचे आपल्याला, जसजसं लागेल तसतसं आपण याच्यामध्ये पाणी घालत जाणार आहे. बघू शकतात त्याचा कलरसुद्धा लगेच चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. पीठ हे एकदम मस्त मऊसूत होतं आणि असंच पीठ पाहिजे जेणेकरून त्याची पुडी खूप सॉफ्ट येते आणि टिकायला पण जास्त दिवस टिकते. आता राहिलेलं आपण पाणी सर्व ओतून घेऊ, बघू शकतात. आता ओतल्यानंतर थोडंसं सैलसर होतं ते, तर मी अजून थोडंसं यामध्ये पीठ घालणार आहे. बघू शकता थोडंसं सैलसर झालेलं आहे. खूप सैल पीठ नाही पाहिजे, थोडंसं घट्ट पीठ पाहिजे पुड्यांसाठी, तेव्हा त्या पुड्या छान अशा चिटकत पण नाही पोळपाटाला आणि कडक पण होत नाही त्यामुळे. तर परत मी एक वाटी घेतली गव्हाच्या पिठाची, त्यातलं अर्धी वाटी पीठ मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता छान असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं जसं लागेल तसं तसं आपण हे मळत जाणार आहे. बघा मळल्यानंतर छान असं पीठ हे तयार होतं. आषाढ महिन्यामध्ये तुम्ही ह्या पुड्या बनवून ठेवल्या एकदा तर तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ह्या तळून खाऊ शकतात. अशी ही सोपी पद्धत मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. तर पीठ बघा छान असं भिजलेलं आहे आणि भिजल्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचे वीस ते पंचवीस मिनटं.
आणि वीस पंचवीस मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते पीठ आपलं मस्त मुरलेलं आहे आणि मस्त तयार पण झालेलं आहे. आता आपल्याला याच्या पुड्या लाटून घ्यायच्या आहे. तर पुड्या लाटताना मी तुम्हाला दाखवते, पहिल्यांदा थोडंसं मळून घेतलं, नंतर आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे आधी पोळपाटावर आणि मग तो लाटून घ्यायचा आहे. थोडासा गोळा मी यावरती काढून घेतलेला आहे आणि थोडंसं बघा, थोडंसं निब्बरच हे पीठ असतं, खूप सैल पीठ नसतं. हातात थोडासा तेलाचा हात लावू म्हणजे ते चिटकणार नाही दोन्ही बाजूला. आता आपण हे लाटून घेऊ. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत savita food and art ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच मी नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी सोप्या पद्धतीने घेऊन येत असते. तर तुम्हाला जर रेसिपी बघायची असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघा इथे मी छान अशी जाड चपाती लाटायची आपल्याला. ही खूप पातळ लाटली जात नाही, थोडीशी जाडच ठेवायची असती, तेव्हा त्याच्या पुड्या आपल्याला सॉफ्ट येतात. आता तुम्ही पेल्याने किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर डब्याच्या झाकणाने किंवा वाटीने सुद्धा कापू शकतात. आता इथे मी पेला घेतला आहे, त्याने मस्त छोट्या छोट्या मस्त पुऱ्या होतात त्याच्या. या आकारात मी कट करून घेते, बघू शकतात. एका याच्यामध्ये आपल्या इथे सात पुड्या होतात, बघू शकतात. आणि सगळा कट करून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊ, साईडचं आहे ते. आणि पुडी एकसारखी येते जेव्हा वाटीने किंवा आपण पेल्याने वगैरे करतो तेव्हा. तर आता आपण हे साईडचं काढून टाकू. ह्या पद्धतीने आपल्याला सर्व करून घ्यायचे आहे. तर आता ह्या आधी मी परातीमध्ये काढून घेते आणि बाकीच्या राहिलेल्यासुद्धा आपल्याला त्या लाटून घ्यायच्या आहे. तर मी सर्व याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला पुढची जी स्टेप करायची ती म्हणजे कुकरमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे थोडंसं, त्यामध्ये लिंबाची खाप घातलेली मी. त्यानंतर आपल्याला हा साचा ठेवायचा इडलीचा, त्यावरती एक एक पोळी घालून घ्यायची. इथं चार आहे, याच्यावरती मी ह्या चारी ठेवून घेणार आहे. त्यानंतर दुसरा साचा ठेवायचा आहे, मग त्याच्यात पण घातल्या. आता वरचा तिसरा साचा त्यावरती पण मी घालून घेते, बघू शकतात. या पद्धतीने घालून घ्यायचे आहे. आणि फास्ट गॅसवर तीन ते चार मिनटं आपल्याला याची छान वाफ काढून घ्यायची, म्हणजे त्या थोड्याशा उकडल्यासारख्या होतात. त्यामुळे काय होतं, आपली पुडी जी आहे ती जास्त दिवस टिकते आणि आपल्याला प्रत्येक वेळेस ह्या लाटायची गरज पडत नाही. तर मी तुम्हाला पुढची स्टेप सांगते. तर पाच मिनटं छान मी उकडून घेतलेले आहे आणि नंतर आपल्याला ह्या परातीमध्ये काढून घ्यायच्या आहे आणि फॅन खाली आपल्याला ह्या थंड होण्यासाठी ठेवायच्या आहे. मस्त अशा उकडलेल्या बघू शकतात, अशाच तयार झाल्या पाहिजे. आता आपण ह्या सर्व परातीमध्ये एक एक काढून घेऊ आणि नंतर फॅन खाली ह्या आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायच्या. थंड झाल्यानंतर आपल्याला पॅक बंद असा डब्यामध्ये ह्या भरून ठेवायच्या आहे. तर आता जर तुमच्याकडे डबा नसेल तर तुम्ही पिशवीमध्ये सुद्धा ठेवू शकता, ज्यामध्ये हवा त्याच्यामध्ये जाणार नाही अशी पिशवी वापरायची आहे कॅरीबॅगची. त्यानंतर बघा ह्या पूर्ण थंड झालेल्या आणि एक अशा वातडसारख्या झालेल्या बघा, उकडल्यानंतर बघा कशा झालेल्या आहे, तुट तुटणार पण नाही आहे त्या आणि व्यवस्थित राहणार आहे ह्या. तुम्ही अशा बनवून महिनाभर जरी ठेवल्यात तरी चालेल, जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही फक्त काढायच्या आहे आणि तळून घ्यायच्या आहे. आता मी ह्या डब्यामध्ये भरून घेते, बघू शकतात. आता ह्या आपल्याला जितक्या पाहिजे आपण तितक्या ठेवायच्या आणि बाकीच्या आपल्याला ह्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहे. तुमच्या इथे अचानक पाहुणे आले किंवा तुम्हाला आषाढ महिन्यात जरी तळायच्या असल्या तरी तुम्ही ह्या तळू शकतात. तर आता आपण असं पॅक करून आणि हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. राहिलेल्या आपण ह्या तळून घ्यायच्या आहे. आता ह्या पद्धतीने बनवून ठेवा, महिनाभर जरी ठेवल्या तरी त्या खराब होणार नाही. त्यानंतर मी तुम्हाला तळून दाखवते बघा. इथे तेल छान असं कडकडीत तापून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला एक एक पुडी आपल्याला घालून घ्यायची. बघू शकतात पुड्या त्यामध्ये घातल्यानंतर छान अशा फुगायला सुरुवातसुद्धा झालेली. वरतून असा थोडासा दाब दिला की त्या लगेच अशा फुगून गोल गोल मस्त वरती येतात, बघू शकतात. आणि आकाराने पण मस्त झालेल्या गोल गोल अशा ह्या पुड्या आपल्याकडे आषाढ महिन्यामध्ये खाल्ल्या जातात. तुमच्याकडे गोड करता की तिखट, पण आमच्याकडे ह्याच पद्धतीने गुळाच्या पुऱ्या केल्या जातात. आमच्याकडे आषाढ महिन्यामध्ये ह्या नैवेद्य म्हणून आषाढ महिन्यात देवीला दाखवल्या जातात. तर ह्या पद्धतीने आपल्याला ह्या पुड्या बनवून घ्यायच्या आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला तळून घ्यायच्या आहे. छान अशा टम्मक फुगून वरती आलेल्या बघू शकतात. आता आपल्याला ह्या पलटी करून ह्या दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. छान अशा मौसूद आणि खुसखुशीत पण होतात ह्या. आणि ह्या पद्धतीने सर्व पुड्या आपण तळून घेणार आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करायला मात्र विसरू नका, तसंच सबस्क्राईब पण करा. आता आपण ह्या पुड्या दोन्ही साईडने मस्त अशा तळून घेतलेल्या आहे. कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे यांचा आणि ह्याच पद्धतीने आला पाहिजे. आता दोन्ही साईडनी व्यवस्थित तळलेल्या आहे ह्या. आता आपण ह्या झाऱ्याने काढून घेऊ आणि राहिलेल्या पुऱ्यासुद्धा ह्याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहे. बघू शकतात एकसारखा आकार आलेला आहे, तशाच मस्त कलरसुद्धा किती छान आलेला आहे आणि अशा मस्त फुगून टम्मक अशा दिसताय. तर आता आपल्याला ह्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहे. अजिबात तेलकट वगैरे होत नाही आणि सॉफ्ट पण येतात. काही काही जण बोलतात खूप तेलकट होतात किंवा तेल पितात, तर मी यामध्ये दोन चमचे मैदा घातल्यामुळे ते तेलकट पण होत नाही आणि छान अशा खुसखुशीत पण राहतात. तर आता ह्या पद्धतीने दुसऱ्या पण आपल्याला तळून घ्यायच्या आहे. आणि बघू शकतात घातल्यानंतर मस्त अशा टम्मक अशा फुगलेल्या आहे. ह्या पद्धतीने आपण ह्या सर्व पुड्या तळून घेतलेल्या आहे. ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे आखाड महिन्यामध्ये गोड किंवा तिखट पुऱ्या केल्या जातात ते पण सांगा. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीच्या पुड्या केल्या जातात? तर आमच्याकडे गुळाच्याच पुड्या केल्या जातात. तर तुमच्याकडे कोणत्या पुड्या केल्या जातात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण ह्या सर्व पुड्या तळून घेतलेल्या आहे. बघा, कलर पण खूप सुरेख आलेला आहे. ह्यासुद्धा आता आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि दोन्ही साईडने मस्त व्यवस्थित तळून घेतलेल्या आहे आणि छान अशा खुसखुशीत झालेल्या आहे. बघा, या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही ह्या गुळाच्या पुड्या नक्की बनवून ठेवा, महिनाभर टिकतील आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तळून हे खाऊ शकतात. जरी तुमच्या घरी अचानक पाहुणे जरी आले तर दहा मिनिटात किंवा पाच मिनिटात ह्या तळून तयार होतात. तर आता आपल्याला ही रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसंच सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, मी एक फोडून पण दाखवते. मस्त सॉफ्ट आणि गुळाची पुडी आपली इथे तयार आहे.